वांग्याचं भरीत. तर आता आलेली चंपाषष्ठी, तर शक्यतोवर ह्या वांग्यासाठी कांद्याची पात आवश्यक असते, कारण हे भरीत आणि कांद्याची पात याचा नैवेद्य आवश्यक दाखवावा लागतो आपल्याला. तर यासाठी आपण या पद्धतीने वांग्याचे भरीत करणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर इथे आपल्याला वांगे घेताना थोडे मोठे वांगे घ्यायचे आहे, जेणेकरून ते भाजायला पण छान भाजतात आणि एकदम कोवळे घ्यायचे. तर चला आपण आता हे कसे करायचं वांग्याचं भरीत मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले आपण इथे वांगे स्वच्छ धुवून घेतलेले. आता मी इथे छानपैकी याला आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. तर इथे सर्वात पहिले आपण इथे चीर पाडून घेऊ याला. इथे अशी चीर पाडून घ्यायची आहे आपल्याला थोडी खोलवर, तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये आपण टाकणार आहोत लसणाच्या पाकळी, एक दोन लसणाच्या पाकळी याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि हिरवी मिरची याच्यामध्ये आपण हिरवी मिरची पण टाकून घेतलेली. आता याला आपण छानपैकी तेल लावून घेऊ. तर आता इथे मी दोन तीन वांग्याला तेल लावून घेते छानपैकी आणि याच पद्धतीने आपण वांगे भाजून घेणार आहोत. तर इथे मी तेल लावून घेतलेले, आपण आता याच्या गॅसवरती ठेवून याला छानपैकी भाजून घेणार आहोत. आता आपण इथे दोन्ही साईडने छानपैकी ते भाजून घेऊ. तुम्हाला वाटल्यास तुम्ही ते टमाट्याचा पण समावेश करू शकता. आता इथे आपण गॅसची फ्लेम कमी ठेवली. तुम्ही चंपाषष्ठीच काय तर कधी पण करून खाऊ शकता, इतकं छान हे वांग्याचं भरीत होतं. आता आपण इकडे बाकीची तयारी करून घेणार आहोत. इथे मी तीन कांदे घेतलेले आणि त्याला ही जी पात आहे ही आपल्याला त्या वांग्याच्या भरितामध्ये टाकायची, त्यामुळे याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आपण इथे याला छानपैकी बारीक कट करून घेणार आहोत. जर तुमचं चंपाषष्ठीचं वांग्याचं भरीत करायचं असेल तर तुम्हाला आवश्यक आहे कांद्याची पात ही तुम्हाला टाकावीच लागते त्याच्यामध्ये. तर चला आपण आता याला छानपैकी बारीक कट करून घेऊ. तर आपल्याला या पद्धतीने असे बारीक कापून घ्यायचे इथे. आता आपण याचे असलेले कांदे पण बारीक कापून घेणार आहोत, ते पण आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे, कारण त्याने छान टेस्ट येते. आणि आपला एक घरचा कांदा आहे तो पण आपण इथे समावेश करणार आहोत. हे तीन कांदे पण आपण इथे टाकणार आहोत. तर इथे मी हे कांदे कट करून घेतलेले. तर चला आपण आता आपले वांगे भाजत आलेले हे एका साईडने ठेवून घेऊ आपण. तर इथे आपल्याला लागणारे स्लाइस केलेले खोबरे, मी ते ओले शेंगदाणे घेतलेले माझ्याकडे असल्यामुळे, आणि कोथिंबीर. तर इथे आता आपले वांगे भाजून झालेले तुम्ही बघू शकता. या पद्धतीने इथे आपल्याला वांगे भाजून घ्यायचे आहे. आणि आता आपण हे वरचे जे काळपट आलेलं हे इथून काढून टाकायचं आहे आपल्याला. आता मी ते सर्व काढून घेते याच्यामधलं. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्याला हे मी काढून घेतलेले. आता एकदम बारीक करून घ्यायचे आहे आपल्याला हे वांगे.
तुम्हाला वाटल्यास तुम्ही ते डेटे ठेवू शकता आवडल्यास. हिरवी मिरची मी याच्यामध्येच बारीक करून घेते, याच्यामधल्या अगदी बारीक करून घ्यायचे, वाटल्यास तुम्ही हाताने पण याला करू शकता. करून घेतलेले मी इथे वांगे आपले झालेले भाजलेले. तर चला आपण करूया आता सेकंड प्रोसिजर. इथे तेल आपण आपल्या अंदाजानुसार घ्यायचं आहे. इथे मी दोन चम्मच तेल टाकून घेते. तुम्ही इथे एक दोन तीन तुमच्या अंदाजानुसार वापरू शकता. मला इथे दोन चम्मच पुरेसे आहे. तर इथे आपले तेल गरम झालेले, याच्यामध्ये मी मोहरी टाकून घेणार आहे. मोहरी फुटल्यानंतर आपण इथे लगेच जिरे टाकून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी कट केलेला कांदा टाकून घेते. हा ओला कांदा आहे आपल्या पातेचा. आता इथे मी सर्व टाकून घेते. तर हा कांदा आपल्याला इथे लालसर करून घ्यायचा आहे. तर इथे मी टाकणार आहे आता दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि इथे टाकून घेणार आहोत आपण स्लाइस केलेले खोबरे, कारण हे तेलामध्ये छानपैकी आपल्याला लालसर करून घ्यायचे. आणि हे शेंगदाणे. तर इथे आपण टाकून घेणार आहोत हळद. जर तुमच्याकडे हिरव्या मिरचीचा ठेचा असेल तर तुम्ही ते हिरव्या मिरचीचा ठेचा पण वापरू शकता. आणि इथे मी टाकणार एक चम्मच लाल तिखट. आता इथे ते आपल्याला सर्व मसाले इथे छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तर इथे आपले मसाले झालेले, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात आपण टाकणार आहोत पात. पात ही जास्त टाकायची इथे आपल्याला. आता याला छानपैकी ते शिजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ही पात शिजत असताना आपण इथे टाकणार आहोत मीठ. मीठ टाकायचं कारण असं याला पाणी सुटणार आणि आपली पात छानपैकी शिजून तयार होते, त्याच्यामुळे इथे मीठ टाकून घेणार आहे मी. आणि यामध्ये टाकून घ्यायचे थोडेसे धने. ही आपली पात ही शिजून तयार झाली. याच्यामध्ये आपण आता टाकून घेणार आहोत बारीक केलेले वांग्याचे भरीत. आता सर्व इथे टाकून घेते मी.
आता वरतून टाकायचा इथे आपल्याला कोथिंबीर, थोडा जास्त प्रमाणात कोथिंबीर वापरा म्हणजे छान टेस्ट येते. आता याला आपण दोन तीन मिनिटांसाठी छान शिजवू. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे आणि अगदी कमी वेळेत होते. तर तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, खूप छान होतं. आणि चंपाषष्ठीला याच पद्धतीने वांग्याचे भरीत केले जाते. तर यावर्षी तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. या भरितासोबत तुम्ही बाजरीचा भाकरीचा वापर करू शकता. आमच्याकडे आम्ही बाजरीचा भाकरीचा नैवेद्य दाखवतो छोटे छोटे करून. तर तुमच्याकडे कोणत्या प्रकारे केले जाते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्लीज आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.